मॅडम नमस्कार. मी आहे. अहो तुम्ही ती पेपरामध्ये दिली नव्हती का ते ऍड ऍड ते इंटरव्ह्यू? हा हा इंटरव्ह्यू, हा ते द्यायला आले मी. अनुभव लई झाक अनुभव आहे. हा इकडं तुमच्या घराच्या बाजूला ती अपार्टमेंट आहे का, तिथं मी आज काम करते. होय. हा घ्या ती इंटरव्ह्यू. काय बी विचारायचे ते विचारा, म्या तयारी करूनच आली या. हा विचार. होय बर. नाव मज ईश लाज वाटती या. आता नवऱ्याचं नाव घ्यायला उकाण्यातून सांगू काय? सांगू त्या की हो, असं तर कुणी बी ऐकणार. बाया नुसतं काम सांगून निघून जातात कामावर. अख्खा दिवस मी एकटीच असते, मग सगळं साफसफाई करता करता घाण एकटी. एका उखाण्यात माझं नाव सांगते, तेवढं ऐकून घ्या की. घ्या की मॅडम, तुमचं काम लई झाक करून देईल बघा. होय चक चक. हा तुम्हाला शिकायत करायची टाइमच येणार नाही बघा. हा.